चालू आहे.
इकडे घे, इकडे घे.
लांब हो तिकडे, तिकडे हो, तिकडे हो, लांब हो.
बघा मित्रांनो,
हो लांब. तिकडे मग तिकडे.
मावरा आला.
ये तिकडे वरती हो, वरती हो.
बघा मित्रांनो, मावरा आलाय. मी आलो kolambi masemari करायला. kolambi masemari करताना ना जेवणाचा, आपल्याला जेवणाचा बंदोबस्त व्हायला पाहिजे. त्यासाठी बघा इकडे लेंपा आहेत आणि पापलेट आहेत. हे बघा पापलेट वगैरे कापून घेतले आणि जेवणाचा तयारी करतो आम्ही आता. आपला जेवणी आहे सुद्धा आता. आली वेळ जेवायची. बघा जेवायसाठी पापलेट केलेले आहेत, kolambi माकली असते ना ती केलेली आहे. या जेवायला या. बघा.
नमस्कार मंडळी, मी किरण धामणे स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा आलेलो आहे बानकोटला आणि आज मच्छीमारीसाठी आलो आहे. इकडे बघताय तुम्ही, या समुद्रामध्ये आहे बट मच्छीमारीसाठी. बघूया आज कोणत्या प्रकारची मच्छी मिळते. डोल मासेमारीचा आपण एक बघणार आहोत व्हिडिओ आणि व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ छान होणार आहे आणि मच्छी पण खूप मिळते. आपण बघाल पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सगळ्या आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघताय आपण पाठीमागे आज तो ऊन आहे.
चला नमस्कार.
हे बघा मित्रांनो, डोल टाकून झाले आता आणि कितीतरी नौकाच बघा पाठीमागे, नुसत्या नौकाच नौका बघा, एका बाजूला एक, एका बाजूला एक अशा आहे सगळ्या. हे बघा, आणि इथे डॉल्फिन पण भरपूर आहेत बघा, इथे आसपास डॉल्फिन आहेत भरपूर. ओढायला सुरुवात केलेली मंडळी. इकडे बघताय पाट आलेत वरती.
बघूया आज काय काय मिळते ते.
आम्ही आलो kolambi masemari करायला. kolambi masemari करताना ना जेवणाचा आपल्याला जेवणाचा बंदोबस्त व्हायला पाहिजे. त्यासाठी बघा इकडे लेंपा आहेत आणि पापलेट आहेत. हे बघा पापलेट वगैरे कापून घेतले आणि जेवणाचं तयारी करतो आम्ही आता. आपला जेवणी आहे सुद्धा आणि आमची fishing चालू आहे. साईडला पण बोटी दिसत असेल तुम्हाला.
साईडला बघा किती तरी बोटी दिसत.
तेव्हा ती पण bot आहे ना, आपल्या काकांची bot आहे तिकडे पण. साईडला पण आपले सर्व गाववाले. इकडे बघा मासे उडताना दिसतात, कोलबी बिलबी चोलट आहेत ना, चोलट ते उडताना दिसतात बहुतेक. हा रेस आहे.
पण आता ह्या डोळीमध्ये आपल्याला काय मच्छी मिळते ती थोड्याच वेळात आपल्याला दिसेल किती मच्छी मिळते आपल्याला.
टाट करून ठेव, टाट करून ठेव, टाट करून ठेव.
चालू आहे.
इकडे घे, इकडे घे. बघा मित्रांनो,
तिकडे मग
मावरा आलाय.
इथं.
तिकडे वरती वर, वरती वर.
अगं मित्रांनो, मावरा आलाय.
काय नाही. हे दाखवलं व्यवस्थित घे आता. मच्छी बघा किती आले.
आपण दांडेला दांडेला पापलेट आहे ना, पापलेट आहे, पापलेट आहे, पापलेट पण आहे बघा. kolambi
सगळंच चालायला नाही, मग निवड आले नाही. हो, निवड नाही आला. मला असं झालं असाच मला तर उलट पहाडा दिसत सगळ्यापेक्षा.
असं म्हणायला पांढरा दिसेल. चला आता दुसरं लागतो मित्रांनो.
बघताय मित्रांनो.
दाखवतो शॉटिंग करणार. चला दुसरं डोल टाकूया. एवढी kolambi आली आहे. हो पापलेट पण आहे तिकडे बघा. करणार. चला दुसरी डोल टाकूया आपण.
हा बघा पापलेट, अजून एक पापलेट, इकडे पण पापलेट आहे बघा. हा पापलेट, हा बघा, इथे पण एक पापलेट आहे. भरपूर पापलेट आहे. अजून इकडे या साईडला पण दोन तीन अजून आहे. आतमध्ये बरेच भेटतील आपल्याला.
हे बघताय मित्रांनो, आपल्याला किती मच्छी मिळाली खाली इकडे. आता सॉर्टिंग करतो इकडे. हे बघा
समजा आले का? थांब 2 मिनिटं.
तर हे बघा, एकदम मस्त भेटलेत पापलेट.
गेला महाग गेले का?
तो घेतो काय काय नाही हो.
बघा सरगे बघा, पापलेट बघा किती पापलेट आहे बघा.
पापलेट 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 खाणे का है हमको पापलेट पापलेट.
पापलेट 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 पण आलाय आणि kolambi पण आली आहे. हे बघा पापलेट, हे बघा पापलेट आणि चोलट भेटलेत आहेत. आणि kolambi बघा kolambi.
चांगली घे चांगली.
ते चोलट कसे टाकवायला का?
सोनं द्यायचं
काय काढायची.
हे बघा, जेवणासाठी सगळे कटिंग करतात बघा पापलेट. आणि इकडे मच्छी सॉर्टिंग करतात इकडे.
एलसी करा ना.
मित्रांनो, हे बघा, एका हातात चालू आहे, एका हातात पापलेट. हे एका डोलीला भेटलेत आहे. ते बघा चालू, बघा चालू, बघा चालू.
पाणी मारायचं आणि टप्पा वापरायचा टाइम.
इकडे टायनी आहे, इकडे चालू आहे, इकडे परत टायनी आहे. शॉटिंग चालू आहे अजून या.
GoPro turn off, GoPro turn off. GoPro आता तू बोल. हे बघा मित्रांनो, इकडे निवडून झालेल्या सगळ्या या गोष्टी. बघा, कोलबी निवडले इकडे, जाडी कोलबी इकडे, लाल कोलबी आहे इकडे, हे बघा इकडे पापलेट आहे इकडे. इकडे धुवायचं काम चाललंय कोलबी.
धुवायला लागेल मी.
बघा, हे इकडे दोन ट्रे भेटले, दोन टब भेटले तिकडे आणि तो एक ट्रे बघा झाला तिकडे.
मित्रांनो, आमची जेवायची वेळ झाली, वेळ जेवायची. बघा, जेवायसाठी पापलेट केलेले आहेत, कोळंबी माकली असते ना ती केलेली आहे. या जेवायला या. बघा. बघा मित्रांनो, पापलेट, बोंबील, कोळंबी, लेपा. जेवायला जेवायला बघा दाखवतो जेवणाची टेस्ट बघूया कशी आपण. बोटीतलं जेवण ना एक नंबर लागतो कधी पण. हा बघा, कडक पापलेट, पापलेट बघा.
हे बघा मंडळी, परत एकदा दुसऱ्यांदा डोल ओरडायला सुरुवात केलेली आहे इकडे बघा दुसऱ्यांदा. आता बघूया दुसऱ्यांदा किती मच्छी येते ते.
हॅलो, काय तू बोलेस ना.
कट करा, नंतर करू.
हॅलो, कसा मारू इथं ते?
दुसऱ्या डोलीचा मावरा.
ये बरं.
बघा दुसऱ्या डोलीचा मावरा बघा.
हॅलो.
तो पाटील आवाज आवाज येते रे. हे बघा दुसऱ्या डोलीचा मावरा चालूच आहे. हा बघा दुसऱ्या डोलीचा मावरा. काढतो मी.
हे ह्याचा टाकून फोन आणि लावतो ते फोन तुझ्या बाई सर.
हॅलो, हा काका बोला. हा काका बोला बोला. हॅलो, काय चालू आहे बहुतेक, चालू चालू मावरा आहे बाहेरून. चालू आहे चालू. काय निघेल, 1.5-2 झाले निघेल. हा.
हे बघा, हा दुसरा डोलीचा
काय नाही निघेल, एक जालीवर निघेल. असा करून धरून असा काय दोर किती लावला दोर? हे मावरा खल झाला.
हे बघा मित्रांनो, हे कुठली आहे? ही वाली कुठली आहे?
Tiger tiger.
दोन्ही पण टायगर आहेत.
हा, हा, व्हाईट कोळंबी आहे तिथे चालू आहे.
बघा, हा व्हाईट टायगर आहे इकडे आणि हा रेड वाला टायगर बघा किती मस्त आहे.
आणि ह्याच्या हातामध्ये बघा, ह्याच्या काय टायगर आणि चोलट आहे ना? हो, टायगर आणि चोलट. बघा टायगर आणि चोलट बघा, टायगरची साईज बघा इकडे. हे बघा kolambi बघा, आता kolambi शॉर्टिंग करून झाली दुसऱ्या डोलीची आहे.
हे बघा, हे बघा टायगर किती मोठा आहे आणि व्हाईट वाले बघा कसं आहे, मोठं मोठं.
और कम.
हे बघा मित्रांनो, हे कुठली आहे? ही वाली कुठली आहे?
Tiger tiger.
दोन्ही पण टायगर आहेत.
हा, हा, व्हाईट, हा टायगर kolambi आहे तिथे चालू आहे.
बघा मित्रांनो, हा व्हाईट टायगर आहे इकडे आणि हा रेड वाला टायगर बघा किती मस्त आहे.
आणि ह्याच्या हातामध्ये बघा, ह्याच्या काय टायगर आणि चोलट आहे ना? हो, टायगर आणि चोलट. बघा टायगर आणि चोलट बघा, टायगरची साईज बघा इकडे. हे बघा kolambi बघा, आता kolambi शॉर्टिंग करून झाली दुसऱ्या डोलीची आहे.
हे बघा, हे बघा टायगर किती मोठा आहे आणि व्हाईट वाले बघा कसं आहे, मोठं मोठं.
और कम.
असू ना, ऊपर जा, ऊपर जा, ऊपर शिव टाकून.
हा खरा मावरा.
हा ना?
हा, बघ कसं शाप दिसतोय हा मावरा अजिबात. हे मला कॅमेरा दाखव त्याला करू दे. हे आहे ना ह्याच्यात. ही व्हिडिओ बरोबर नाही झाली, मी व्हिडिओ टाकेन नाही दुसरी करून.
हे बघा मंडळी, आम्ही आता फायनली आता घरी निघालो आता. बघा, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता चाललो घरी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.